बाळापूर तालुक्यातील ग्राम हातरुण व परिसरातील सर्व शाळांच्या शैक्षणिक गुणवत्तेचे 3-13 वाजले आहेत. याचे मुख्य कारण म्हणजे शिक्षकांना मुख्यालय राहण्याची एलर्जी असल्याचे वास्तव समोर आले आहे. एकीकडे शिक्षकांना मुख्यालय राहण्याचे सक्त आदेश असतानाही शिक्षक मुख्यालय राहत नसल्याने परिसरातील शिक्षणाची गुणवत्ता मोठ्या प्रमाणात घसरली आहे. हातरुण परिसरातील जिल्हा परिषद शाळांचे शिक्षक बाहेरगावून अपडाऊन करत असल्याने ते शाळेवर वेळेत पोहोचत नसल्याची तक्रार पालकांच्या वतीने करण्यात येत आहे. जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षणावर असलेला पालकांचा विश्वास दिवसेंदिवस कमी होत आहे. याचे मुख्य कारण म्हणजे शाळेतील शिक्षकांचा मनमानी कारभार, तसेच येथे शिक्षण समितीचा या शिक्षकांवर नसलेला वचक हे आहे. शाळेच्या वेळेत शिक्षक हजर राहत नसल्याने विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसान होत आहे असा आरोप पालकवर्गातून होतोय. जिल्ह्यातील शिक्षण विभाग अशा मनमानी शिक्षकांवर कारवाई करत नसल्याने पालकांना आपल्या पाल्याच्या शैक्षणिक भवितव्याची मोठी चिंता वाटत आहे. या प्रकरणी अकोला जिल्हा शिक्षण अधिकारी तथा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ लक्ष देऊन कार्यवाही करण्याची मागणी पालकांच्या वतीने करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, हातरुण.